कधी असं झालं आहे का की एखाद्याशी बोलणं पूर्णपणे थांबलेलं असतं, पण तरीही त्या व्यक्तीच्या सोशल मीडियावर येणाऱ्या प्रत्येक स्टोरी, पोस्ट, रील्सवर नजर ठेवली जाते? आपण काहीच बोलत नाही, मेसेज पण करत नाही, पण त्या व्यक्तीचं ऑनलाईन अस्तित्व आपल्यापासून दूर जाऊ दिलं जात नाही. हीच ती रिलेशनशिपमधली आधुनिक मानसिक गुंतवणूक. Orbiting म्हणजे जिथे प्रत्यक्षात संवाद बंद असतो, पण उपस्थिती कायम असते, फक्त काही अंतरावरून. Orbiting म्हणजेच नातं संपलेलं असतं किंवा एखाद्याशी बोलणंही थांबलेलं असतं, पण मन मात्र अजून पूर्णपणे तुटलेलं नसतं. ती व्यक्ती कदाचित आपल्याशी बोलत नसेल, रिप्लाय देत नसेल, पण तरीही ती तुमच्या स्टोरी बघते, तुमच्या पोस्टवर लाईक करते, कधीकधी एखादं गुप्त कमेंटही करतं. जणू काही तुम्ही तिच्या आयुष्यात नाहीत, पण तिच्या डिजिटल दुनियेत अजूनही आहात. हे वागणं केवळ मनोरंजन किंवा सहजगत्या नसतं, तर यामागे अनेकदा भावनिक गुंतवणूक असते. कधीकधी ही सवय असते, कधीकधी मनात दडलेली अपूर्णता किंवा एक अस्वस्थ कुतूहल. काही लोकांसाठी Orbiting म्हणजेच नातं संपले पण पूर्णपणे विसरता येत नाही, आणि काहींसाठी कदाचित पुन्हा काही सुरू होईल, नाही का, ही मनातली एक लपलेली आशा. पण सत्य असं असतं की ऑर्बिटिंगमुळे ना ते नातं परत येतं, ना ते पूर्णपणे संपतं. ते फक्त मध्येच कुठेतरी अडकून राहतं. आणि या पद्धतीचं वागणं समोरच्या व्यक्तीसाठी गोंधळात टाकणारं असतं. समोरचा सतत हा विचार करत राहतो की हे नक्की काय आहे, संवाद नाही पण सतत ऑनलाईन उपस्थिती आहे. आणि यामुळे मनात अनावश्यक आशा निर्माण होऊ शकते किंवा जुन्या जखमांचे व्रण परत उगाळले जातात. Orbiting ही नात्याची एक अशांत अवस्था आहे, जिथे दोघांपैकी कोणालाही पूर्णपणे समजतच नाही की हे खरं तर संपलेलं आहे की सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहे. आधुनिक डिजिटल नात्यांचं हे एक विसंगत वास्तव आहे. Orbiting म्हणून त्यातून बाहेर पडण्यासाठी किंवा त्याला अर्थ लावण्यासाठी प्रामाणिकपणे स्वतःला विचारणं गरजेचं असतं, हे खरंच मला हवं आहे का, की मी फक्त भूतकाळाच्या सावल्यांशी बोलते आहे किंवा बोलतो आहे? कारण शेवटी नातं फक्त स्क्रीनवर दिसण्यात नाही, तर ते प्रत्यक्ष जगण्यात असतं. आणि जेव्हा हे समजतं तेव्हा आपण पुढे जाण्यासाठी अधिक तयार होतो ना.